चिकनचा रस्सा मी पहिलाच तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे रेसिपी. तर आज आपण मस्त असं झणझणीत मेसमध्ये सुक्कं चिकन बनवूया. तर चिकनला लिंबाचा रस, अद्रक लसूणची पेस्ट लावून घेतली. नंतर त्यामध्ये हळद, धना पावडर, मीठ लावून मॅरिनेशन करायला ठेवलं चिकन. तर अर्धीची मी ग्रेव्ही बनवली होती आणि अर्धं सुक्कं बनवलं होतं. तर कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये कांदा, खडे मसाले, टमाटर सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलं. नंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद हे सर्व मसाले तेल सेपरेट होईपर्यंत परतून घेतले. नंतर मॅरिनेशन केलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता आपल्याला हे वाफेवरती चिकन शिजवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि मस्त असं मिक्स करून झाकण देऊन वाफेवरती शिजून घेतलं चिकन. तर चिकन शिजून तयार आहे. कोथिंबीर टाकली, तयार झालं आपलं झणझणीत असं सुक्कं चिकन. तर मंडळी, संडे स्पेशल ग्रेव्ही चिकन आणि सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तर तुम्ही कसं चिकन बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.